गेल्या दहा वर्षापासून सातत्याने चांगली कामे करीत होतो. चार लाख मताधिक्याने मागच्या वेळेस निवडून आलो तरी देखील माझे तिकीट कापले. त्यात आमच्याच पक्षातील काही हुशार मंडळींच्या कारस्थानामुळे बळी झालो. गेल्या दोन वर्षापूर्वी आपणच पुढील खासदारकीचा उमेदवार आहे याची कल्पना दिली होती. त्याचप्रमाणे त्यांनी दोन वर्षापासून कामाला लागले होते. महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्याने विजयी होऊन देखील मला डावलण्यात आले. माझे तिकीट कापण्याचे कारण मात्र अजून समजले नाही. पक्षानेही देखील ते स्पष्ट केले नाही. त्यामुळे कार्यकर्ते नाराज आहे, असे खासदार ए टी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सव्वीस तारखेला पारोळा येथील बालाजी महाराज मंदिराजवळ सायंकाळी पाच वाजता कार्यकर्त्यांशी हितगुज करून संवाद साधून आपण आपली भूमिका मांडू, असे त्यांनी स्पष्ट केलं आहे.
जिल्ह्यात काही मंडळी अधिकच हुशार आहेत, त्यांना कोणी पुढे केलेलं सहन होत नाही आणि मग अशा पद्धतीनं तिकीट कापून मागे खेचण्याचं काम करतात. संघ परिवार देखील माझ्यासोबतच होता, पण असे का झाले हे मला सांगता येणार नाही, असं खासदार ए टी पाटील यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील म्हणाले की ए टी नानासारखे सक्षम खासदारांचं तिकीट कापलं गेलं याबाबत प्रचंड नाराजी आहे. याबाबत आम्ही जिल्हा कमिटी व वरिष्ठांशी चर्चा करणार आहोत. तर तालुकाध्यक्ष अतुल मोरे म्हणाले की सच्चा कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही, म्हणून आम्ही महाराष्ट्राचे संघटन मंत्री पुराणिक यांना कैफियत मांडणार आहोत. यावेळी खासदार ए टी पाटील यांच्यासह अमळनेरचे माजी आमदार बी एस पाटील, भाजप जिल्हा कोषाध्यक्ष सुरेंद्र बोहरा, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अतुल मोरे, शहराध्यक्ष मुकुंदा चौधरी आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
साहेबांचं काम अतिशय चांगलं होतं. मतदारसंघात त्यांचा संपर्कही चांगला होता, त्यामुळे त्यांना पुन्हा उमेदवारी मिळायला पाहिजे होती अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. पण एक पक्षाचा निर्णय असतो, पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतून सगळ्यांना जावं लागतं. तर त्यांचं काम अतिशय चांगलं होतं.
तुम्हाला मान्य आहे जे जो निर्णय झाला तो?
जर पक्षाने घेतलेला निर्णय तो केंद्रीय बोर्डाने निर्णय घेतलेला आहे, त्याच्यात आपण हस्तक्षेप नाही करू शकत. नाना.
भाजपची काय भूमिका आहे कार्यकर्त्यांची?
कार्यकर्त्यांमध्ये खासदार पाटलांचं तिकीट कापल्याबद्दल अत्यंत संतप्त भावना आहे. कारण खासदार पाटील यांनी महाराष्ट्रातले जे अठ्ठेचाळीस खासदार आहेत यांच्यापैकी पहिल्या पाच मध्ये जे काम केलेलं आहे त्यांनी संरक्षण खात्याच्या संदर्भात असेल, रेल्वे खात्याच्या संदर्भात, दळणवळण असेल, कृषी असेल, या याच्यामध्ये अव्वल स्थानी त्यांनी काम केलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये रमणारा असा खासदार असताना, का-, कार-, कारकीर्द अतिशय उत्तम असताना पक्षाने त्यांचे जे तिकीट कापलं त्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघात तालुक्यामध्ये, अ, नानांना तिकीट न मिळाल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत संतप्त अशी भावना आहे.